हाय, नमस्कार. माझं नाव रेखा. तर बघा, मी आज जेवत आहे, लाईव्ह जेवत आहे आज इथं. हे बघा, या जेवायला. तर जेवायला बघा मी काय काय घेतलंय. आता दाखवते पाठच्या कॅमेऱ्याने. आज आहे शुक्रवार. जेवायला आहे बघा, ठेचा आहे. आपलं गावचे ठेचा म्हणजे खरडा, हिरव्या मिरची, लसूण टाकलं आणि मीठ, चपाती आहेत आणि श्रीखंड आहे. तर आपण श्रीखंड, चपाती, खरडा खाणार आहोत, ठेचा. आणि तर भात पण आहे, चिकन आहे. तर चिकनचा रस्सा पण आहे बघा. पण चिकन मी खात नाही, मला नाही आवडत हे चिकन. असून खायचं नाही. तर एवढं आहे खायला. तर मी फक्त ठेचा, चपाती, श्रीखंड खाणार आहे. तर हे दोन वस्तू नाही खाणार. भात थोडासा घेतला तर ठेच्याबरोबर खाईल. पण बघा, एवढं चिकन एवढं चांगलं असून मला खात नाही. मला नाही असं खाल्लं ना की जळजळ मळमळ होते, म्हणून मी चिकन खात नाही, मटण खाते. <laughs> तर चिकन नेहमी असतं मग खात नाही, पण मटण कधीतरी असतं म्हणून खाते. तर चला, मला जेवू द्या, आता भूक लागलेली आहे. तर जेवायचा आजचा मेनू आहे श्रीखंड, भात, ठेचा, चपाती. इकडे चिकन आहे बघा. खाऊ शकत नाही, नाही मला खाऊच वाटत नाही, मी नाही खात ते चिकन. पण आहे जेवायला आहे, पण आपल्याला खायचं न खाऊ वाटत नाही, तेव्हा प्रश्न वेगळा. पण ठेचा आणि चपाती आणि श्रीखंडच आपण खाणार आहोत. तर चला या जेवायला. कोणाला आवडतं ठेचा, चपाती, श्रीखंड, चिकन, भात? कोणाकोणाला आवडतं आहे? लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा मला. काय मला व्हिडिओमध्ये लाईक, शेअर, सबस्क्रायबर येतच नाही, तर करा की जरा.